लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे आणि मुक्त निपक्षपाती
मध्ये आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोहोचवायचे. आणि आपण मागच्या वेळी जर सांगितलं होतं, पुणे जिल्ह्याच्या बैठकीमध्ये आपण या 6 तालुक्यांसाठी मुळात ते भोर, पुरंदर, दौंड, बारामती, इंदापूर आणि हवेली तालुक्याचा काही भाग येतो आपल्या या मतदारसंघामध्ये, 6 तालुक्यात. तर 6 तालुक्यातून आपण प्रत्येकाला सांगितलं होतं की बऱ्याच ग्रुपवर फोटो आले की प्रत्येकाला सांगितलं होतं की आपले कार्यकर्ते प्रत्येक एका कार्यकर्त्यांनी 10-10 मिटिंग घ्यायची आपल्या भागामध्ये, 4 लोकांची असेल, 10 लोकांची असेल, मिटिंग घ्यायची. आणि
प्रत्येक जण काय विचार करतं की माझ्या एका मताने काय होणार आहे, असं प्रत्येकानंच विचार केला तर मतदानाचा आकडा कधीच आपल्याला दिसणार नाही. जे काही आपल्या ह्या ज्या काही NGO असतील, ज्या संघटना असतील, ग्राहक संरक्षण, यांचं एकच उद्दिष्ट असतं की जास्तीत जास्त मतदान होऊन एक योग्य उमेदवार, ज्याची प्रतिमा समाजामध्ये स्वच्छ आहे असा उमेदवार आपल्यासाठी काम करेल, असा एक उमेदवार.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती येथे मतदान जनजागृती व अभ्यास वर्ग बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर या 4 तालुक्यातील कार्यकर्त्यांचा घेण्यात आला. यात मतदान जनजागृती व टक्केवारी कशी वाढवता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अभ्यासवर्गही घेण्यात आला. अखिल भारतीय ग्राहक पंचायत सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.